डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी आयआयटी बॉम्बे आंतरराष्ट्रीय ई-यंत्रा रोबोटिक्स स्पर्धेमध्ये देशात अव्वल क्रमांक पटकावला. डीकेटीईच्या टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट, इचलकरंजीमधील Computer Engineering in Artificial Intelligence विभागात विद्यार्थी सृजन हुकेरीकर, नीरज मिराशी, श्रेयस मोहिते, तृतीय वर्ष सीएसई मधील अपूर्वा थोरवत यांनी आयआयटी बॉम्बे येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय पातळीवरील ई-यंत्रा रोबोटिक्स स्पर्धेत सहभाग घेऊन 650 संघांमधून प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळवले. तर डीकेटीईचा आणखीन एक संघ सीएसई एआयमधील गजेंद्रसिंह राजपुरोहित, नोमान खातीब, प्रथमेश डाळ्या व शुभम चौधरी यांनी ल्युमिनो सिटी ड्रोन श्रेणीमध्ये या स्पर्धेमध्ये 450 संघांमधून चौथे स्थान आणि उपविजेतेपद मिळवले आहे. जागतिक पातळीवरील आयआयटी बॉम्बे या स्पर्धेमध्ये डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेले हे यश डीकेटीई व इचलकरंजीसाठी भूषणावह आहे. संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे व इतर सर्व विश्व प्रकल्प तयार केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला. संस्थेच्या संचालिका डॉक्टर सौ एल. एस. आडमुठे, डायरेक्टर प्राध्यापक डॉक्टर यू. जे. पाटील, डीन आणि विभाग प्रमुख एआय डॉक्टर एस. के. शिरगावे, विभाग प्रमुख सीएसई डॉक्टर डी. व्ही. कोदवडे उपस्थित होते. प्रोजेक्टसाठी विद्यार्थ्यांना प्राध्यापक यू. ए. नुली, प्राध्यापक व्ही. बी. कुंभार, प्राध्यापक एस. बी. रायजाधव यांचे मार्गदर्शन मिळाले.